अंबड पोलिसांनी घरफोडी करून पळून जाणाऱ्या आरोपितास पाठलाग करून पकडले व त्यांच्याकडून सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने अंबड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार पवन पवार, पोलीस शिपाई तुषार मते रात्री गस्त घालत असताना अज्ञात चोर चोरी करून मोटारसायकलवर पळून जात असल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने पळून जाणाऱ्या घरफोडी करणाऱ्या पाठलाग करत आरोपी रामसिंग धनसिंग भोंड यास ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने अंबड पोलीस ठाणे हद्दीत तसेच भाडगाव पोलीस ठाणे हद्दीत व लातूर जिल्ह्यात साथीदारांसह चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सुमारे ऐंशी ग्रॅम सोने, एक पल्सर मोटारसायकल असा एकूण सहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबत गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रोंदळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी माहिती दिली.
आपल्याकडे आरोपी अटक आहे घरफोडीतला, त्याला आठ तारखेला हजर केलेला आहे. तर तेरापर्यंत त्याची पी सी आहे, तपास चालू आहे, एक आरोपीचा शोध चालू आहे आज. आणि त्यांनी लातूरला जवळपास तीन करोडची रॉबरी केलेली आहे, त्याच्यात तो फरार होता. तर याच्यापेक्षाही त्याने अजून दुसऱ्या पोलीस स्टेशन हद्दीत किंवा चोरी केलेल्याच्या खूप शक्यता आहे. तर आपल्या मार्फतीनं त्याचं पब्लिसिटी होणे खूप गरजेचे आहे. आमच्या मार्फतीने आम्ही दिलेलंच आहे. तर आपल्यालाही विनंती असेल की त्याचा फोटो आणि नाव वगैरे व्हायरल करून भरपूर ठिकाणी त्याचे फुटेज पण आहे, तर अजून त्याचा ताबा होऊ शकतो. तर नमूद गुन्ह्याचा पुढचा तपास चालू आहे. जवळपास आठ तोळे त्याच्याकडून सोनं हस्तगत आहे आणि जी गाडी भेटलेली आहे आपल्याला ती सुद्धा चोरीची आहे जळगावची.
स्टेशन हद्दीमध्ये रात्रगस्त करत असताना अंबड पोलीस स्टेशनच्या डी बी पथकातील पवन परदेशी आणि तुषार मते या दोन कर्मचाऱ्यांना एका मोटरसायकलवर दोन जण संशयास्पदरित्या फिरताना आढळले. त्यांना त्यांनी हटकला असता ते दोन जण पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचा सिनेस्टाईल पाठलाग करून आपले कर्मचारी कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यावेळेस झटापट झाली. त्या झटापटीमध्ये एक जण पळून गेला आणि दुसऱ्याला ताब्यात घेण्यात आपले कर्मचारी यशस्वी ठरले. त्याच्याकडचं साहित्य बघितलं असता ते कटावणी, कटर याप्रमा यासारखं घरफोडीसाठी उपयुक्त असं साहित्य मिळून आलं. त्याच्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याचं इंट्रोगेशन केलं आणि इंट्रोगेशन दरम्यान आपल्या अंबड पोलीस स्टेशन हद्दीतले घरफोडीचे पाच गुन्हे उघडकीस आले. शिवाय जळगाव पोलीस स्टेशन जळगाव हद्दीतील भडगाव पोलीस स्टेशनमधील मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा उघडकीस आला आहे. तसंच लातूर येथे सुद्धा या आरोपींनी एक घरफोडी केली आहे आणि या सर्व प्रकरणाचा तपास अंबड पोलीस स्टेशन येथील डी बी पथकाचे अधिकारी P S I Janaksingh Gunawat यांनी केलेला आहे. पुढील माहिती गुणावत साहेब देतील.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रोंदळे, पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणावंत, पोलीस नाईक परदेसी जगताप, पोलीस शिपाई करंजे, गाढवे, मते, भुरे, बोडके, शिंदे, राऊत, जाधव, निकम, पाटील, राठोड, पवार, बारगजे यांनी केली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.